जळगाव जामोद तालुक्यातील ग्राम पिंपळगाव काळे येथे श्री राम मंदिर ट्रस्टच्या वतीने पार पडलेल्या श्री प्रभू रामचंद्र प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये सकाळी राम मंदिरामध्ये महाआरती, बुंदीचा महाप्रसाद, त्यासोबतच स्वच्छता अभियान राबविण्यात आले. संध्याकाळी पिंपळगाव काळे येथील राम मंदिर येथून शोभायात्रा काढण्यात आली. रामलल्लाच्या स्वागतासाठी संपूर्ण पिंपळगाव काळे नगरीत रांगोळ्या काढून व फटाके फोडून दिवाळीसारखा जल्लोष करण्यात आला. या प्रसंगी श्री प्रभू रामचंद्र प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त आरतीचे आयोजन करून मंदिर आणि गावकऱ्यांच्या वतीने उपस्थित रामभक्तांकरिता महाप्रसाद तयार करण्यात आला होता. राम मंदिर येथे रात्रीची आरती करून या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. या दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी जळगाव जामोदचे ठाणेदार आनंद महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Pandit तसेच बीट जमादार प्रभाकर देवचे यांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता. MCN news मराठीकरिता मंगल काकडे, पिंपळगाव काळे.